तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Popular car mall नाशिक या ठिकाणी. सो डीलरशिपचा नंबर जो आहे मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती जो आहे ना तो बघायला जो आहे तो मिळून जाईल. बाकी चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिलं आहे, तर लगेच आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या. बाकी व्हिडिओची पहिली गाडी जर आपण बघितली, एम क्लास आहे मित्रांनो, मर्सडीज 2017चा मॉडेल आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर गाडी आहे. बाकी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता चॉईस नंबर आहे 3033 जो आपल्याला या ठिकाणी MH 15 जो नंबर बघायला मिळून जातो. बाकी टायर कंडिशन आपण बघू शकता, 80% आपल्याला जे ते टायर या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी गाडी लॉक आहे मित्रांनो. बाकी इंटिरियर जे आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सो गणपती बाप्पासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जो होतो लगेच लाईक करून द्या. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. आणि गाडीची प्राईस जर मित्रांनो आपण बघितली तर 22 लाख रुपयाची आहे ती गाडीची ऑफर ठेवलेली आहे. बाकी यामध्ये देखील आपल्याला डिस्काउंट जो आहे मित्रांनो बघायला मिळून जाणार आहे. बाकी तसंच व्हिडिओची नेक्स्ट गाडी जर आपण बघितली, मारुती सुझुकीची जी आपल्याला ब्रिझा या ठिकाणी सिल्वर कलरमध्ये जे ते बघायला मिळून जाईल. बाकी नंबर या ठिकाणी देखील आपण बघू शकता 0261 आपल्याला जो आहे तो MH 01मध्ये जे ना आपल्याला मित्रांनो गाडी बघायला मिळून जाते. बाकी फ्रंट प्रोफाईल आपण बघू शकता. बाकी टायर कंडिशन जे आपल्याला या ठिकाणी 40% मित्रांनो आहे ना टायर बघायला मिळून जाते. बाकी इंटिरियर जर आपण बघायचं ठरलं ना तर इंटिरियर मित्रांनो तुम्ही बघू शकता, चारही पॉवर विंडो आपल्याला मिळून जाते. बाकी इंटिरियर देखील ठीकठाक आहे. या ठिकाणी देखील आपल्याला गणपती बाप्पा बघायला जे ते मिळून जातील. बाकी बाकी <clears throat> तसंच बॅक साईडला आपण बघू शकता, बॅक साईडला फर्स्ट ओनर गाडी मित्रांनो. बाकी या ठिकाणी आपल्याला जे ते आर्मरेस्ट आणि बॉटल होल्डर ते आपल्याला सेंटरला बघायला मिळून जातं. बाकी 55,000 किलोमीटर जी मित्रांनो गाडी जी ती चाललेली आहे. बाकी गाडीची ऑफर जर आपण बघितली 7,90,000 रुपयाची ती गाडीची ऑफर ठेवलेली आहे. आणि मॉडेल जे आहे मित्रांनो 2017चा फर्स्ट ओनर जे आपल्याला या ठिकाणी मॉडेल बघायला मिळून जातं. बाकी यावर देखील आपल्याला जे ना डिस्काउंट बघायला मिळून जाईल. तसंच व्हिडिओची नेक्स्ट गाडी जर आपण बघितली, टोयोटाची जी इनोव्हा आहे मित्रांनो. बाकी चॉईस नंबर आहे 1011, तो सुपर नंबर आहे मित्रांनो, काहीच विषय नाही.
तसंच आपण बॅक साईड देखील बघू शकतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण बघू शकता टायर आपल्याला 80% मित्रांनो टायर बघायला मिळून जाते. बाकी अलॉय व्हील्स दिलेले आहे. बाकी इंटिरियर जर आपण बघायचं ठरलं तर ही गाडी पण लॉक आहे. ठीक आहे. बाकी ॲटोमॅटिकमध्ये मित्रांनो आणि इंटिरियर तुम्ही जे आहे ना या ठिकाणी बघू शकता. बाकी 16,51,000 रुपयाची ती गाडीची जी ती प्राईस ठेवलेली आहे. बाकी इंटिरियर आहे ना मित्रांनो, एकदम जबरदस्त इंटिरियर आपल्या ठिकाणी बघायला मिळून जातं. ॲटोमॅटिकमध्ये गाडी आहे आणि फर्स्ट ओनर. बाकी 65,000 किलोमीटरची मित्रांनो गाडी जी ती चाललेली आहे. आणि आपल्याला यावर देखील थोडंफार डिस्काउंट जे आहे मित्रांनो बघायला मिळून जाईल. बाकी डीलरशिपचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर तर बघायला मिळत असेल, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे आहे ते पूर्ण डिटेल्स जे आहे ना या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. बाकी व्हिडिओची नेक्स्ट गाडी जी आहे मित्रांनो, जबरदस्त टाटाचा जो आपल्याला घोडा म्हणायला काहीच हरकत नाही, जबरदस्त गाडी आहे. टाटा हॅरियर MH 15 0917 जो आपल्याला गाडी नंबर बघायला मिळून जातो. बाकी फ्रंट लुक तुम्ही बघा मित्रांनो. सेफ्टीच्या बाबतीत आहे मित्रांनो टाटाच्या गाडीचं कम्पॅरिझन आहे ना कोणीच करू शकत नाही. बाकी इंटिरियर एकदा तुम्ही बघा, हे बघा चारी पॉवर विंडो. बाकी इंटिरियर बघा, एकदम क्लासी इंटिरियर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. स्टार्ट स्टॉप बटन जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच या साईडला आपण बघू शकता स्क्रीन आणि जे आपल्याला ACचं जे या ठिकाणी ऑप्शन बघायला मिळून जातं. बाकी मॅन्युअलमध्ये मित्रांनो जबरदस्त गाडी आहे. इंटिरियर तुम्ही एकदा नोटीस करा. तसंच बॅक साईडला आपण बघूया, तर बॅक साईडला देखील आपण बघू शकता मित्रांनो, पूर्ण क्लीन आणि एकदम जबरदस्त इंटिरियर आपल्या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी 2023ची गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आहे आणि किलोमीटर झालेली आहे फक्त आणि फक्त 10,000, 10,000 किलोमीटर झालेली आहे गाडी, फर्स्ट ओनर आहे. बाकी गाडीची प्राईस जर आपण बघितली ना, 19,51,000 रुपयाची आपल्याला या ठिकाणी गाडीची प्राईस जे बघायला मिळून जाते. आणि बॅक प्रोफाईल पण आपण बघू शकतो या ठिकाणी गाडीची. तसंच बूट स्पेस देखील आहे मित्रांनो, आपल्याला भरपूर बूट स्पेस देखील या ठिकाणी आपल्याला गाडीमध्ये मिळून जातो. हे बघा बूट स्पेसच्या बाबतीत आहे ना मित्रांनो नादच करायचं नाही. बघा एक जण डायरेक्ट झोपून जाईल इतकी जागा आहे. ठीक आहे. बाकी आपल्याला या ठिकाणी बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो, कमेंट करा. बाकी याच्यावर देखील तुम्हाला ना जे ते डिस्काउंट बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी आपण बघू शकता, हॅरियरची जी आहे ना मित्रांनो बॅजिंग दिलेली आहे. बाकी रिअर साईडला आपल्याला जे डिफॉगर वायपर देखील या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी नेक्स्ट गाडी जर आपण बघितली ना तर स्कोडा आहे मित्रांनो, कुशाक. बाकी फर्स्ट ओनर गाडी आहे. या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो जास्त आणि जास्त आपण जे ते फर्स्ट ओनरच गाडी आहे ना आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. बाकी आपण टायर बघू शकता, आपल्याला 80% जे ना या गाडीमध्ये ना टायर बघायला मिळून जातं. तसं इंटिरियर जर आपण बघायचं म्हटलं ना तर इंटिरियर तुम्ही एकदा बघा, हे बघा, चारही पॉवर विंडो आहे ना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी 2021ची फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राईस जी आहे 16,51,000 रुपयाची आपल्याला ठिकाणी प्राईस बघायला मिळून जाते. आणि किलोमीटर झालेली फक्त आणि फक्त 27,000 किलोमीटर. बाकी ऑफर जर आपण बघितली 16,51,000 रुपयाची ती ऑफर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जाते. पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. बाकी स्क्रीन जबरदस्त आपल्याला जे आहे ना या ठिकाणी बघायला मिळून जाते. काय ॲटोमॅटिक गाडी आहे, जबरदस्त एकदम. बसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो एक जबरदस्त फील येतोय, म्हणजे गाडी छान आहे. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण आहे ना हे बघा ग्लॉसी फिनिश दिलेली इथं नाही का. या ठिकाणी आपल्याला थोडं हार्ड फायबर जे आहे ना ते बघायला मिळून जातं या ठिकाणी वरती. बाकी पूर्ण जे आहे ना आपल्याला बघा सॉफ्ट या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी बॅक साईडला तुम्हाला दाखवतो मी, हे बघा बॅक साईडला देखील आहे ना आपल्याला खूप असं स्पेस बघायला मिळून जातो. आणि बाकी बॅक साईडला देखील आहे मित्रांनो आपल्याला AC जो आहे ना तो या ठिकाणी बघायला मिळतो. चार्जिंग पॉईंट आणि आपल्याला 3 सीटांसाठी जो ऑप्शन बघायला मिळतं. बाकी आर्मरेस्ट या गाडीमध्ये देखील आपल्याला जे ते खूप मोठा असं आपल्याला आर्मरेस्ट बघायला मिळून जातं. आणि कम्फर्टेबल गाडी मित्रांनो. सीट कुशन तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट असं सीट कुशन आपल्याला आहे ना बघायला मिळून जातं. बाकी गाडी 2021ची गाडी आहे मित्रांनो. प्राईस तर मी तुम्हाला सांगितलीच आहे, पण परत एकदा सांगून देतो. 16,51,000 रुपयाची आपल्याला प्राईस बघायला मिळून जाईल. आणि डिस्काउंट देखील मित्रांनो ना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जाईल. सो तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेल्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी तुम्ही ना मित्रांनो सर्व व्हिडिओला आहे ना खूप असा सपोर्ट करताय, सो खूप बेस्ट वाटतंय मला. आणि लाईक, शेअर आणि आपले व्हिडिओ सबस्क्राईब करा. बाकी या गाड्या सेल झालेल्या आहे, त्याच्यामुळे आपण जे ते घेत नाही. बाकी लो बजेट सेगमेंटमध्ये जर आपण गाडी बघायची म्हटलं मित्रांनो, तुमच्या सर्वांचं जे आहे ना कमेंट येतात की सर प्राईस खूप जास्त आहे, प्राईस खूप जास्त आहे, बजेट सेगमेंटमध्ये दाखवा. तर बजेट सेगमेंटमध्ये जे आपण घेऊन आलेलो आहे वेंटो आहे मित्रांनो, 2015ची, व्हाईट कलरमध्ये. टायर आपल्याला 40% टायर या ठिकाणी बघायला मिळून जाते. 1,78,000 किलोमीटर जे मित्रांनो जे ते झालेलं आहे. बाकी डिझेलमध्ये गाडी आहे आणि तुम्ही इंटिरियर या ठिकाणी बघू शकता. क्लीन इंटिरियर मित्रांनो एकदम. आणि गाडीची प्राईस 4.5 लाख रुपयाची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी प्लीज मित्रांनो, गणपती बाप्पासाठी ना एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण खूप मेहनत करून जे ते व्हिडिओ शूट करून, एडिट करून जे ते टाकतोय. बाकी तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, खूप प्राऊड फील होत आहे. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. आणि फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो, 4.5 लाख रुपये तुम्हाला नक्की यामध्ये डिस्काउंट जो आहे तो बघायला मिळून जाईल. बाकी नेक्स्ट गाडी जर आपण बघितली, स्विफ्ट डिझायर मित्रांनो, 3178 जो आपल्याला या ठिकाणी गाडी नंबर बघायला मिळून जातो. 2018ची गाडी आहे. बाकी इंटिरियर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त क्लासी इंटिरियर आहे. हे बघा, चारी पॉवर विंडो, बाकी स्टेअरिंगवरती तुम्ही बघू शकता, स्क्रीन या ठिकाणी दिलेली आहे. बाकी इंटिरियर बघा मित्रांनो, पूर्ण क्लीन इंटिरियर ठेवलेलं आहे. फर्स्ट ओनर, त्यामुळे जे आपल्याला इंटिरियर जे ना या ठिकाणी क्लीन बघायला मिळून जातं. आणि ह्या गाडीची ऑफर देखील आहे ना मित्रांनो आपल्याला. मॉडेल जर आपण बघितलं ना, एक मिनिट, 2018चं मॉडेल आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आणि किलोमीटर फक्त आणि फक्त झालेलं आहे 73,000 किलोमीटर जे ते गाडी चाललेली आहे. बाकी 8 लाख रुपये जे ते गाडीची ऑफर ठेवली गेलेली आहे. यामध्ये तुम्हाला देखील डिस्काउंट जो आहे तो बघायला मिळून जाईल. आणि आपण नेक्स्ट गाडी जरा बघितली या ठिकाणी, ती देखील आपल्याला या ठिकाणी स्विफ्ट डिझायरच या ठिकाणी आपल्याला बघायला जे ते मिळून जाईल. बाकी या डिझायरची जी मित्रांनो आपल्याला प्राईस थोडी बजेट सेगमेंटमध्ये नक्कीच बघायला मिळून जाते. पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर आणि मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. बाकी चारही पॉवर विंडो, बाकी इंटिरियर तुम्ही बघू शकता. किलोमीटर झालेलं आहे मित्रांनो 1,11,000 जे ते किलोमीटर मित्रांनो गाडी चाललेली आहे. बाकी गाडीची ऑफर जर आपण बघितली, 4 लाख रुपये जे ते ऑफर दिलेली आहे, तर यामध्ये नक्कीच तुम्हाला डिस्काउंट बघायला मिळून जाणार आहे. आणि 2013ची गाडी आहे मित्रांनो, 2013ची गाडी आहे, 4 लाख रुपये ऑफर, तुम्हाला डिस्काउंट देखील नक्की मिळून जाईल. बाकी व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला खाली लाल कलरचं बटन दिलेलं आहे, तर लगेच आपल्या चॅनलला जे आहे मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण 2-4 दिवसामध्ये जे ते व्हिडिओ घेऊन येत असतो.
बाकी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला जे आहे ते प्लीज नक्की विसरू नका. तर या गाड्यांवरती जे आहे ना मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवायचा किंवा नाही हे तुम्ही मला कमेंट करा. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण स्टॉक जो आहे ना तो सेकंड हँड गाड्यांचा बजेट सेगमेंटमध्ये मित्रांनो या सर्व गाड्या आहे. बाकी तुमच्या सर्वांच्या कमेंटवरती आपण डिपेंड करू की ह्यावरती जे व्हिडिओ बनवायचा किंवा नाही. सो तुम्ही कमेंट करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यांचा व्हिडिओ बनवल्यानंतर आहे ना तुम्हाला जे ते नोटिफिकेशन या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी त्या साईडला तुम्ही बघू शकता लँड रोवर आहे. बाकी स्कॉर्पिओ या साईडला देखील आपल्याला मागे देखील सेकंड हँड गाड्या बघायला मिळून जातील. तो thanks मित्रांनो, तुम्ही सर्व खूप खूप जे सपोर्ट करताय. आपले 1000+ सबस्क्रायबर्स झालेले. सो आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ शेअर करा. नवीन असेल कोणी तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि या बाकीच्या गाड्यांवरती व्हिडिओ बनवायचा किंवा नाही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आपण यांच्यावरती जे ते लवकरच जे मित्रांनो व्हिडिओ शूट करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम.